Law of अट्रॅक्शनबद्दल खूप काही ऐकलं होतं, ॲक्च्युली एक्सपिरियन्स पण केलं होतं, बट रिसेंटली अलीकडे ज्या काही गोष्टी मी एक्सपिरियन्स करते ना त्या ॲक्च्युली मॅजिकल आहेत. आणि मला असं वाटलं की बरेच लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल माहिती करून घेतात, बरेच लोक त्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतात, मॅनिफेस्ट करतात, ॲफर्मेशन्स लिहितात, सगळे टेक्निक्स फॉलो करतात, पण तरीसुद्धा एंडला त्यांचं म्हणणं हे असतं की ही गोष्ट माझ्यासाठी वर्क नाही करत आहे, ही गोष्ट माझ्यासाठी म्हणजे माझ्या बाबतीत या गोष्टी घडत नाही आहेत. आणि मग जे लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल बोलतात, मॅनिफेस्टेशनबद्दल बोलतात, पॉवर ऑफ ॲफर्मेशन्सबद्दल बोलतात, पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंडबद्दल बोलतात, यांच्या बाबतीत हे खरंच होतं की ते उगीचच बोलतात? एक छोटासा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करते. मी I think last 15 डेजपूर्वी असं झालं की मी एक पॉडकास्ट पाहत होते आणि त्या पॉडकास्टमध्ये त्या व्यक्तीने असं सांगितलं की तुम्ही जस्ट एक गोष्ट जी आहे ती इमॅजिन करा. म्हणजे तुम्हाला जर पाहायचं असेल की लॉ ऑफ अट्रॅक्शन खरंच काम करतो का, तर कुठलीही एक गोष्ट इमॅजिन करा. म्हणजे अशी गोष्ट जी कदाचित तुमच्या समोर येणं पॉसिबल नाही आहे किंवा त्या गोष्टीबद्दल तुम्हाला असं फारसं की ती घडू शकते आपल्या बाबतीत किंवा ती आपल्याला दिसू शकते अशी खात्री असेल नसेल तरीसुद्धा अशी कुठलीही एक गोष्ट जस्ट इमॅजिन करा आणि पुढच्या 72 आवर्समध्ये, पुढच्या 72 तासांमध्ये ती गोष्ट तुमच्यासमोर येते का पहा. आणि ॲक्च्युली हा प्रयोग त्यांनी खूप लोकांच्या बाबतीत केलेला आणि त्यांना असं जाणवलं होतं की खूप लोकांनी तो एक्सपिरियन्स केला. आता मी तो पॉडकास्ट पाहत होते, फ्लोमध्ये मी हा विचार केला की अशी कुठली गोष्ट असू शकते ज्याच्याबद्दल मी विचार करेन आणि 72 आवर्समध्ये ती गोष्ट माझ्यासमोर येईल किंवा म्हणजे पाहूयात मॅजिक होतंय का. आणि मग एक गोष्ट सडनली एक थॉट माझ्या डोक्यात आला की पुढच्या 72 तासांमध्ये माझ्या आणि आईची भेट व्हावी, जेव्हा की मी बाहेर राहते आणि आई गावाकडे होते. आणि मला या गोष्टीची 100% खात्री होती की आईची आणि माझी भेट तर होणार नाही, कारण माझा काही प्लॅन नव्हता आईकडे जाण्याचा आणि आई माझ्याकडे येणं तर इम्पॉसिबल होतं, कारण तिच्या पाठीमागे इतके व्याप आहेत, इतक्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत की तिला घर सोडून जाणं शक्य नव्हतं. आणि तशी ती येणार असते तर काहीतरी आधी मला हिंट मिळाली असती, असं कुठलं म्हणजे असं काहीच रिझन नव्हतं. आणि मग मला हा पण विचार आला की नको, आपण त्याच्यापेक्षा ना छोट्या भावाबद्दल विचार करूयात की तो काहीतरी कारणामुळे म्हणजे काहीतरी काम आहे या कारणामुळे तो येईल आणि मग त्याची भेट होईल. आणि परत I don't know why but तो थॉट माझा तिथेच ड्रॉप झाला. ते 72 hours and all those things मी सगळं काही विसरले. आणि झालं असं की मी नंतर बाकीचे पॉडकास्ट बघितले, ते 72 तासांचं डोक्यात कुठे नव्हतंही माझ्या आणि मला असं वाटत होतं की नाही होणार. आणि त्यांनी जो एक्सपेरिमेंट सांगितलेला तो त्यांनी चिराग जो दिया असतो त्याच्याबद्दल सांगितलेलं, जो जिनीवाला दिया असतो त्याच्याबद्दल सांगितलेलं होतं. सो मी म्हटलं की आपल्या बाबतीत ही गोष्ट काम करणार आहे. मग मी परत विचार केला की दुसरी कुठली गोष्ट अशी इमॅजिन करू की म्हणजे माझ्या डोक्यात एकच होतं की मला अशीच गोष्ट डोळ्यासमोर आणायची आहे जी गोष्ट खरोखर घडू शकते, कारण जर ती नाही घडली तर मग मला वाईट वाटेल. आणि मग मी परत ती आयडिया पण ड्रॉप केली. छोट्या भावाबद्दल थोडंसं एक वेळ मनात विचार आला की हां, त्याची कदाचित माझ्याशी भेट होऊ शकते, 72 आवर्समध्ये पॉसिबल नाही आहे, बट तरीही मे बी काहीतरी असं रिझन निघालं आणि भेट होईल. आणि मग नंतर मी विसरले, माझ्या माझ्या कामामध्ये लागून गेले. आणि next day I don't know why, पण काय मॅजिक झालं, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी माझी आई माझ्याजवळ होती आणि it was magical. म्हणजे तिने मला सरप्राईज द्यायचं ठरवलं. I don't know तिला का माझी आठवण येत होती अचानक आणि तिला फार भेटावं असं वाटलं आणि ती सगळ्या गोष्टी सोडून कशाचाही मागचा पुढचा विचार न करता ती मला भेटायला आली होती. आणि विशेष म्हणजे तिने मला सांगितलंही नाही आधी की मी तुला भेटायला येणार आहे. ऑल ऑफ सडन ती आली आणि एकटीच आली. आणि माझ्यासाठी ही गोष्ट अशी होती की यार, आपण एक सेकंडसाठी तो थॉट आपल्या डोक्यामध्ये आला, आपण ती गोष्ट सोडून दिली, पण ती गोष्ट घडली. आणि ॲक्च्युली फक्त ही एकच गोष्ट नाही घडली, असे अनुभव मला त्या मागच्या 15-20 दिवसांमध्ये इतक्या छोट्या छोट्या गोष्टींच्या बाबतीत आले की मी एक ठराविक गोष्ट इमॅजिन करायचे आणि माझी म्हणजे जस्ट इच्छा व्हायची की असं व्हावं आणि ती गोष्ट तशीच घडायची. आणि जेव्हा की त्याची पॉसिबिलिटी, म्हणजे जर मी प्रॅक्टिकली विचार केला तर पॉसिबिलिटी झिरो असायची. आणि मग लक्षात आलं की power of subconscious mind I don't know आहे की नाही, power of belief I don't know आहे की नाही, बट हां, पॉवर ऑफ इमोशन्स डेफिनेटली आहे. तुमच्या इमोशन्स जर स्ट्रॉंग असतील तर त्या गोष्टी तुमच्या बाबतीत 100% घडतात. म्हणजे जे मी म्हटलं ना की अशा मॅजिकल गोष्टी घडायला लागल्या. माझ्या भावाची मुलगी आहे स्वरा आणि ती शिकायला बाहेर असते. I don't know why, पण मला खरंच असं इच्छा झाली होती की मला तिच्याकडूनच हातावरती मेहंदी काढून घ्यायची होती आणि ती सुट्टीला येणार पण नव्हती, त्यामुळे काही प्रश्न नव्हता, पण जस्ट असाच थॉट आलेला. बट ती अचानक सुट्टीला आली, पण आम्ही नंतर जेवण वगैरे केलं, गप्पा वगैरे मारल्या, सगळं काही झालं. आणि म्हणजे मी तिला गुड नाईट वगैरे बोलली आणि रात्री 11:30 वाजता सडनली ती टपकली माझ्याकडे आली आणि मला म्हटली मेहंदी काढायची. मला असं वाटलं की तिला माझ्याकडून मेहंदी काढून घ्यायची आहे. मी म्हटलं तुला काढायची का? ती म्हटली नाही, तुमच्या हातावरती काढायची आणि मी काढणार आहे. आणि म्हटलं तुला कोणी सांगितलं हे की माझ्या मनामध्ये अशी इच्छा आली होती म्हणून? ती म्हटली कोणी नाही सांगितलं, मी तर सहजच आले. म्हणजे तुमच्या जर इमोशन्स स्ट्रॉंग असतील, तुमचा जर तुमच्या इमोशन्सवरती विश्वास असेल ना, गोष्टी मॅजिकली घडतात. मग तुम्ही हे ऐकलं असेल की तुम्ही जर एखादं स्वप्न पाहत असाल तर तुम्ही ते स्वप्न जगायला सुरुवात करा. म्हणजे तुम्हाला ऑफिसर बनायचं तर तुम्ही ऑफिसरसारखं फील करून घ्या, तुम्ही ऑफिसरसारखं वागा. याचा अर्थ असा नसतो की म्हणजे मी ऑफिसर झाले तर मग तो जो माझा ॲटिट्यूड असेल किंवा ते जे माझं म्हणजे सगळंच डेली रुटीन असेल तसं नाही असणार. पण हां, तो फील त्या इमोशनसोबत कनेक्ट व्हा. जर तुम्ही त्या इमोशनसोबत कनेक्ट झाला ना तर ती गोष्ट ॲटोमॅटिकली तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट होईल. तुम्ही कधीतरी हे पण इमॅजिन केलं असेल की तुम्ही एखाद्या गोष्टीचं थोडंसं टेन्शन घेतलं आहे, जी गोष्ट ॲक्च्युली घडलेली नाही आहे, पण त्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला स्ट्रेस आला आहे, तुम्हाला फारच असं चिडचिड पण झाली आहे आणि कदाचित तुम्ही रडलाय पण, तुम्ही फार दुःखी झालाय आणि ती गोष्ट तशीच घडली आहे. सेम हे तुमच्या पॉझिटिव्ह आणि हॅपी इमोशन्सच्या बाबतीत पण घडतं. जर तुम्ही त्या गोष्टी फील करत असाल आतमधून, जर तुम्हाला आतमधून असं वाटत असेल की हां ही गोष्ट माझ्या बाबतीत घडावी, असं झालं तर किती छान होईल, आणि तो छानवाला मुमेंट जो असतो तो जर तुम्ही जगत असाल ना तर त्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या लाईफमध्ये 100% येतात. तुम्ही नको नको म्हणालात ना तरीसुद्धा त्या येतात. सो पॉवर ऑफ इमोशन्स समजून घ्या की खरंच तुमच्या इमोशन्सची काय पॉवर आहे आणि तुम्ही जर तुमच्या लाईफमध्ये फक्त आणि फक्त चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी अट्रॅक्ट करू इच्छित असाल ना तर तुमच्या इमोशन्स तेवढा स्ट्रॉंग ठेवा. ज्या इमोशनला म्हणजे जी इमोशन तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवी आहे ना, जो फील तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये हवा आहे ना, तो आत्ता इमॅजिन करा आणि तो जगायला लागा. बऱ्याचदा असंही होईल की तुम्ही खूप खुश राहायचं ठरवलंय, तुम्ही खुश आहात आतमधून, सडनली कोणीतरी टपकेल आणि तुमच्या मूडचा बँड वाजवून निघून जाईल. बट तुमच्या इमोशन्सचा कंट्रोल दुसऱ्या लोकांच्या हातात देऊ नका. ऑब्वियसली हे इतकं इझी नाही आहे, बट ट्राय करायला काय हरकत आहे. म्हणजे हे कोणालाही एका रात्रीत तर शक्य होणार नाही, पण तुम्ही हळूहळू तर करू शकता. ॲटलिस्ट जे अननेसेसरी लोक आहेत त्यांच्या तरी विचारांचा, त्यांच्या मताचा तरी स्वतःच्या विचारांवरती किंवा स्वतःच्या इमोशन्सवरती निगेटिव्ह परिणाम होऊ देऊ नका. ते काही सेकंदांसाठी आलेत, काही मिनिटांसाठी आलेत ना, तर त्यांना तसंच ट्रीट करा की हे काही मिनिटांसाठी आहेत. अँड then तुमचं जे काही रुटीन आहे त्या रुटीनमध्ये परत या आणि हॅप्पी राहायला शिका. तुम्ही जर त्या इमोशन्स जगत असाल, त्या इमोशन्स फील करत असाल, तर त्या इमोशन्स तुम्ही तुमच्या लाईफमध्ये 100% अट्रॅक्ट कराल. मी ॲक्च्युली या सगळ्या गोष्टींना इतकं मानत नव्हते, बट मी ॲक्च्युली फिजिकल पेनमधून पण, बऱ्याचशा गोष्टींच्या पेनमधून पण मी बाहेर पडते. म्हणजे लास्ट टाईम तुम्हाला माहिती असेल की जे काही हेल्थ इश्यूज वगैरे झाले, तर मी बऱ्याचशा फिजिकल पेनमधून पण बाहेर पडते, खूप गोष्टींमधून मी हील होते आणि या गोष्टी माझ्या बाबतीत वर्क करायला लागल्यात म्हणून मी तुमच्याशी शेअर करते. जर तुम्ही अशा कुठल्या प्रॉब्लेममधून आत्ता सध्या जात असाल की त्याच्यातून बाहेर पडणं फार कठीण जातं आहे, तर तो प्रॉब्लेम माझ्यासोबत कमेंटमध्ये नक्की शेअर करा. मी डेफिनेटली ट्राय करेन त्याच्यावरती एखादी एक्सरसाइज किंवा त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन घेऊन येण्याचा. ऑब्व्हियसली हे माझं स्वतःचं नॉलेज नाही आहे, पण मी जिथून पण शिकेन आणि ते ज्यावेळेला मी इम्प्लिमेंट करेन आणि मला त्याच्यावरती खरंच ज्यावेळेला फरक पडेल, ज्यावेळेला मला जाणवेल की हां यार ही गोष्ट अशा अशा पद्धतीने वर्क करते, तर डेफिनेटली ती मी तुमच्यासोबत पण शेअर करेन, कारण ते शेअर करायला मला नक्की आवडेल. कितीतरी वॉरियर्स आत्ता असे आहेत, कितीतरी महिला अशा आहेत, गृहिणी अशा आहेत ज्या ॲक्च्युली त्यांच्यासोबत या गोष्टी मी शेअर केल्यानंतर त्यांनी त्या इम्प्लिमेंट केल्यात लाईफमध्ये आणि त्या खूप छान आयुष्य जगतात आत्ता. सो ते तुमच्यासोबत शेअर करायला काहीच हरकत नाही, कारण मी आजूबाजूच्या लोकांसोबत त्या गोष्टी शेअर केल्यात, आजूबाजूच्या लोकांमध्ये ते चेंजेस, त्यांच्या लाईफमध्ये ते चेंजेस पाहिलेत. सो ते चेंजेस तुमच्या लाईफमध्ये सुद्धा येतील. सो जर अशा कुठल्या गोष्टीसोबत तुम्ही स्ट्रगल करत असाल तर ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी जो आज एक्सपिरियन्स शेअर केला, असा एक्सपिरियन्स तुम्ही कधी घेतला आहे का? जर असा एक्सपिरियन्स तुम्हाला पण आला असेल तर तो सुद्धा कमेंटमध्ये शेअर करायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओजसाठी आपल्या वॉरियर ऑफिसर या प्लॅटफॉर्मला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटणार आहोत आपण पुढच्या अशाच एका अमेझिंग व्हिडिओमध्ये. Thank you.